आज आपण भगवान जगन्नाथ यात्रेबद्दल बोलणार आहोत. ही यात्रा म्हणजे भक्ती आणि आनंदाचा मोठा उत्सव. पण तुम्हाला माहिती आहे का, या यात्रेत तीन रथ का असतात आणि हे रथ कशापासून बनतात? चला तर मग पाहूया. जगन्नाथपुरीची रथयात्रा तर सगळ्यांनाच माहिती आहे, हो ना? पण या यात्रेत तीन रथ का असतात हे आहे एक खास कारण. भगवान जगन्नाथ यांचे भाऊ बलभद्रा आणि बहीण सुभद्रा हे तिघे आपल्या मावशीच्या घरी जायला निघतात आणि प्रत्येकाला आपला खास रथ मिळतो. जगन्नाथाचा रथ आहे नंदीघोष, पंचेचाळीस फूट उंच, सोळा चाकांचा, लाल पिवळा रंग. बलभद्राचा रथ आहे लाल ध्वजाचा, चव्वेचाळीस फूट उंच, चौदा चाकांचा, लाल हिरवा. आणि सुभद्राचा रथ आहे दर्पदलन, त्रेचाळीस फूट उंच, बारा चाकांचा, लाल काळा. ही रथ दरवर्षी नव्याने बनवतात आणि त्यासाठी हस्सी, डोरा, सिमली अशी खास लाकडे वापरली जातात. पण खरी मजा आहे गजपती महाराजांची. पुरीचे राजा सोन्याच्या झाडूने रस्ता साफ करतात, म्हणजे भक्ती आणि एकतेचं मस्त उदाहरण. ही यात्रा हजार वर्षापासून चालते आणि आजही लोकांना एकत्र आणते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.